शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करावे, आमदार राजेश पाडवी यांचे आवाहन. माजी आमदार स्वर्गीय बटेसिंग भैया रघुवंशी यांनी आदिवासी ग्रामीण भागात शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांनी सुरू केलेल्या अनेक शाळांमधील विद्यार्थी आज मोठ्या पदावर कार्यरत असून शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करावेत, असे प्रतिपादन आमदार राजेश पाडवी यांनी केले. नंदुरबार तालुक्यातील ढेकवद येथे प्रियदर्शनी शैक्षणिक विकास ट्रस्ट संचलित स्वर्गीय बटेसिंग भैया रघुवंशी माध्यमिक विद्यालयाचे नामकरण आणि नूतन इमारतीचे उद्घाटन आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी, उद्योजक मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, तालुका विधायक समितीचे सचिव यशवंत पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट गणेश फराडके, राष्ट्रवादीचे नेते भरत गावित, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल आदी उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.